नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. असा काढा बसचा पास आणि मिळवा वर्षभर एसटीचा फुकट प्रवास. याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, जर तुम्ही सुट्ट्यांमध्ये एसटीने प्रवास करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही एसटीने ऑफर केलेल्या प्रवासी पास योजनेचा लाभ घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रवासासाठी अतिरिक्त खर्च न करता अनेक ठिकाणी प्रवास करता येतो. ही योजना तुम्हाला एक पास प्रदान करते, ज्यामुळे तुम्ही निवडलेल्या विशिष्ट पासच्या आधारावर तुम्हाला कोणत्याही बसमधून आणि कोणत्याही ठिकाणी विशिष्ट कालावधीत प्रवास करता येतो. या व्यतिरिक्त या योजनेचा आंतरराज्य प्रवास देखील समाविष्ट करण्यात आलेला आहे. या योजनेद्वारे प्रवाशांना 4 दिवस आणि 7 दिवसांचे पास दिले जातात. पास मिळवण्यासाठी तुम्ही एसटी आगार येथील काउंटरला भेट देऊ शकता आणि ऑनलाईन फॉर्म देखील पूर्ण करू शकता. पाससाठी आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड आणि पॅन कार्ड सादर करणे आवश्यक आहे. तर बघा, यासाठी आधार कार्ड आणि पॅन कार्ड लागणार आहे. महाराष्ट्र परिवहन मंडळ ही योजना 1988 पासून राबवत आहे. जर तुम्हाला पास काढायचा असल्यास एसटी आगारमध्ये जाऊन पास काढता येतो. पास काढण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड सारखे कागदपत्रे लागतात. जर पास तुमच्याकडून हरवला असेल तर डुप्लिकेट पास मिळत नाही आणि त्याचसोबत हरवलेल्या पासचा कोणताही परतावा दिला जाणार नाही. यासाठी तुम्हाला तुमचा पास सांभाळून ठेवावा लागणार आहे. तर बघा, या पाससाठी किती पैसे भरावे लागतील. जर प्रौढ व्यक्तीला पास काढायचा असेल तर तो पास 4 दिवसाचा असेल तर त्यासाठी 1170 रुपये भरावे लागतील आणि तोच पास लहान मुलांसाठी काढायचा असेल तर 585 रुपये लागणार आहेत. 7 दिवसाचा पास काढायचा असेल तर 2040 रुपये लागणार आहेत आणि तोच पास लहान मुलांसाठी काढायचा असेल तर 1025 रुपये लागणार आहेत. तर मंडळी, आशा करते की तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्याल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.